अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावर टर्मिनस जलदगतीने पूर्ण व्हावं, त्याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा, तसंच कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव टर्मिनसला द्यावं आणि काढून घेतलेल्या रेल्वे गाड्यांना पुन्हा थांबा मिळावा म्हणून उद्या 26 जानेवारी रोजी कोकण रेल्वे सावंतवाडी प्रवासी संघटनेमार्फत लाक्षणिक उपोषण छेडण्यात येणार आहे. याप्रसंगी सावंतवाडीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यात सहभागी व्हावं असं आवाहन रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलं आहे.
उद्या आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत की ज्या सावंतवाडी टर्मिनलचं भूमिपूजन झालं, त्याच्यावरती निधी खर्च झाला, ते टर्मिनलचं काम निधी अभावी रखडलेलं आहे. ते शासनाने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने त्वरित त्या टर्मिनलचा निधी उपलब्ध करून द्यावा आणि काम सुरू करावं, ही एक प्रमुख मागणी आहे. या कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव कोकण रेल्वेला च्या या टर्मिनल्सला द्यावं, सावंतवाडी टर्मिनल्सला द्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि कोविड काळात आमच्या ज्या सावंतवाडी स्टेशनला ज्या गाड्या थांबत होत्या त्या अचानकपणे बंद झालेल्या आहेत, त्या गाड्या सुरू कराव्यात. आणि काही ज्या अन्य गाड्या ज्या आहेत की 15 गाड्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठेही थांबत नाही, त्या गाड्या वेगवेगळ्या स्थानकांवर जर थांबल्या तर इथल्या प्रवाशांना त्याचा फायदा होईल. या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही उद्या उपोषण करतो आहोत. तरी आम्ही जनतेला आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.